नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि चर्चा चर्चेत असलेल्या विषयावर बोलणार आहोत. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील अलीकडील संघर्ष आणि त्यात तालिबानची भूमिका. हा प्रश्न असा आहे, भारत पाकिस्तानच्या तणावात तालिबान भारताच्या जवळ येत आहे का, की ही फक्त राजकीय खेळी आहे? या विषयाचा सखोल आढावा घेऊया आणि सत्य काय आहे ते समजून घेऊया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मे दोन हजार पंचवीसमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव पुन्हा एकदा वाढला. याला कारण ठरलं जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ला, ज्यात सव्वीस लोकांचा मृत्यू झाला. भारताने या पाकिस्तान प्रायोजित दहशतवाद हल्ल्यास असल्याचा आरोप केला आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून Operation Sindoor सुरू केलं. या ऑपरेशन अंतर्गत भारताने पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले आणि शंभरहून अधिक दहशतवाद्यांना ठार केलं. पाकिस्ताननेही प्रत्युत्तरादाखल दोन आणि ड्रोन आणि मिसाईल हल्ले केले, पण भारताच्या आक्रमक कारवाईने पाकिस्तानला माघार घ्यावी लागली. अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी दो दोन्ही देशांनी युद्धविरामाची घोषणा केली, ज्यामध्ये अमेरिकेची मध्यस्थी महत्त्वाची ठरली. पण युद्धविरामानंतर युद्धविरामानंतरही सीमेवर तणाव कायम आहे आणि भारताने आणि पाकिस्तानने युद्धविरामाचे उल्लंघन केल्याचा आरोप भारताचा आरोप आहे. या संघर्षात एक नवीन ट्विस्ट आला, तो म्हणजे तालिबान. याबद्दल जाणून घेऊया. भारत आणि तालिबान यांच्यातील संबंध नेहमीच गुंतागुंतीचे राहिले. दोन हजार एकवीसमध्ये तालिबानने अफगाणिस्तानची सत्ता हस्तगत केल्यानंतर भारताने सावध भूमिका घेतली. भारताने तालिबानला तालिबान सरकारला अधिकृत मान्यता दिली नाही, पण मानवतावादी मदत आणि काही प्रकल्पाद्वारे अफगाणिस्तानशी संपर्क कायम ठेवला. अलीकडील मे दोन हजार पंचवीसमध्ये भारत आणि पाकिस्तान संघर्षादरम्यान तालिबानने एक अनपेक्षित पाऊल उचललं. तालिबानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी भारतीय परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्याशी थेट संपर्क साधला आणि पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला. त्यांनी पाकिस्तान पाकिस्तानवर भारत आणि अफगाणिस्तान यांच्यात फूट पाडण्याच्या खोट्या बातम्या पसरवल्याचा आरोप आहे. याशिवाय तालिबानच्या संरक्षण मंत्रालयाने स्पष्ट केले की भारताने अफगाणिस्तानवर कोणतेही हल्ले केले नाहीत, ज्याचा दावा पाकिस पाकिस्तानने केला होता. तालिबानने हेही म्हटले की हा संघर्ष पाकिस्तानच्या पंजाबी मुस्लिमांचा भारताविरुद्ध लढा आहे आणि त्यात पश्तून किंवा तालिबानचा सहभाग नाही वाढल्या सहभाग नाही. भारताने या संधीचा फायदा घेत तालिबानशी थेट संवाद वाढवला. परराष्ट्रमंत्री जयशं जयशंकर यांनी तालिबानच्या मंत्र्यांशी चर्चा केली.
आणि जी तालिबानला सत्तेत आल्यापासून पहिली अधिकृत बातचीत होती. यामुळे पाकिस्तानला धक्का बसला, कारण तालिबान हा पारंपरिकपणे पाकिस्तानचा मित्र मानला जातो. भारताने यापूर्वीही अफगाणिस्तानात रस्ते, रुग्णालय आणि संसद भवनसारखे प्रकल्प बांधून मैत्री दाखवली. आता तालिबानशी संवाद वाढवून भारत पाकिस्तान त्यांच्या पश्चिम सीमेवर दबाव टाकण्याचा प्रकल्प प्रयत्न करत आहे. भारत-पाकिस्तान संघर्षात तालिबानने भारताला पाठिंबा दर्शवल्याने पाकिस्तान चिडला आहे. अलीकडील अहवालानुसार पाकिस्तानने तालिबानविरुद्ध मोर्चा उघडला आहे. पाकिस्तानने अफगाणिस्तानातील माजी सरकारी सैनिक आणि नेत्यांना तालिबानविरुद्ध भडकवण्यास मद सुरुवात केली आहे. त्यांना आर्थिक आणि लष्करी मदत देण्याचे आश्वासने दिली आहे. पाकिस्तानची रणनीती आहे की त्यांच्याकडील दहशतवादी गटांना अफगाणिस्तानात अस्थिरता निर्माण करण्यासाठी वापरायचे आहेत, ज्यामुळे तालिबानवर दबाव येईल. पण यात एक धोका आहे. तालिबान स्वतः दहशतवादी गट म्हणून ओळखला जातो आणि त्यांच्याविरुद्ध पाकिस्तान हा पाकिस्तानचा हा डाव उलटू शकतो. तालिबानशी मैत्री करून भारत पाकिस्तानला ज्या त्याच्या सीमेवर पश्चिम सीमेवर अडचणीत आणू शकतो. जर तालिबानने पाकिस्तानविरुद्ध आक्रमक भूमिका घेतली तर पाकिस्तानला दोन आघाड्यांवर लढावं लागेल आणि भारत आणि पाकिस्तान भारताला अफगाणिस्तानात आपला प्रभाव कायम ठेवायचा आहे. विशेषतः चीनच्या वाढत्या प्रभावाला तोंड देण्यासाठी तालिबानशी संवाद हा एक रणनीतिक पाऊल आहे. तालिबानने भारताला पाठिंबा दर्शवल्याने भारताला आंतरराष्ट्रीय स्तरावर एक नवीन सहकारी मिळाला आहे, ज्यामुळे पाकिस्तान एकाएकी पडू शकतो. पण यात धोकाही आहे. तालिबानला मान्यता देण्याने भारताची आंतरराष्ट्रीय प्रतिमा डागाळू शकते आणि पाक तालिबानच्या कृतींवर भारताचं नियंत्रण नाही. तर मित्रांनो, भारत आणि पाकिस्तान संघर्षात तालिबानने भारताला पाठिंबा दर्शवला आणि भारतही तालिबानशी संवाद वाढवत आहे. पण ही मैत्री किती टिकाऊ आहे? तालिबान आणि भारत यांच्यातील हा संवाद रणनीतिक आहे, दीर्घकालीन मैत्रीची सुरुवात आहे, हे येणारा काळच ठरवेल. पाकिस्तानची साठी ही चेतावणी आहे की त्यांनी दहशतवादाला पाठिंबा देण्यास थांबवलं नाही तर त्यांना दोन आघाड्यांवर लढावं लागेल. भारतासाठी एक संधी आहे, पण त्याचबरोबर एक जोखीम देखील आहे. तुम्हाला काय वाटतं, भारताने तालिबानशी मैत्री वाढवावी का आणखी सावध राहावं? हे तुमचं कम मत हे तुमचे मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत जय हिंद.